शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व रामहरी राऊत यांच्या सामाजिक प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानाने आडस येथे आज दिनांक 9 मार्च शनिवार रोजी मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या ठिकाणी जनरल तपासणी, हृदयरोग तपासणी, नेत्र तपासणी, अँजिओग्राफी, ECG, हाडांचे विकार, बालरोग तपासणी, किडनी स्टोन अशा विविध आजारावर मोफत तपासणी करून औषधे वाटप करण्यात आले. या शिबिरात 800पेक्षा जास्त रुग्ण आले असून या शिबिरात उपलब्ध डॉक्टर आडस प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर कृष्णा केकान, संतोष केकान, संजय कराळे, वैभव आकुसकर, तारडे मॅडम, प्रदीप कोकाटे, डॉक्टर प्रदीप घाडगे, साई बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल सिंह पवार. या आरोग्य शिबिरांचे आयोजन राज्य प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व संस्थापक अध्यक्ष श्री रामहरी राऊत सामाजिक प्रतिष्ठान यांनी केले. आरोग्य शिबिरात प्रमुख उपस्थित सेवा सोसायटीचे चेअरमन उद्धवरावजी इंगोले व उपसरपंच गोविंद पाटील, बाळासाहेब ढोले, सचिन पवार, शिवरुद्र आकुसकर, रमेश गंगात्रे, रामदास साबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मी कल्याण उमाप, news A1 Maharashtra, आडस.
राज्याचे लोकप्रिय व संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर कल्याणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या आदेशाने व मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख सन्माननीय मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आरोग्याचा महायज्ञ चालू असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज केज तालुक्यामधील आडस सर्कलमध्ये एका महाआरोग्य शिबिराचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि रामहरी राऊत सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं या महाआरोग्य शिबिराचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये जनरल तपासणी असेल, त्याचबरोबर किडनी स्टोन, ECG, angiography, बालरोग असेल, हाडांचे विकार असतील, सर्व प्रकारच्या OPD आपण एकाच छताखाली या ठिकाणी आज आणलेले आहेत. या ठिकाणी केवळ तपासणी न करता या ठिकाणी निदान झालेले सर्व रुग्ण, म्हणजे निदान झालेल्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया असतील, त्याचबरोबर निदान झालेले ECG करून एन्जिओग्राफीचे रुग्ण असतील, त्यांची एन्जिओप्लास्टी आपण बीडच्या किंवा आजूबाजूच्या महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या मोठ्या रुग्णालयामध्ये मोफत करून देणार आहोत. त्याचबरोबर मोफत औषध वाटप या ठिकाणी सकाळपासूनच सुरू झालेलं आहे. तरी आडस परिसरातील, केज परिसरातील व अंबाजोगाई परिसरातील संपूर्ण परिसरातील लोकांना माझं आवाहन आहे की आज 9 तारखेला आडसमध्ये आरोग्य शिबिर आहे. त्याचबरोबर उद्या दिनांक 10 रोजी केजमध्ये पंचायत समिती ग्राउंडमध्ये देखील अशाच प्रकारचं महाआरोग्य शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. आणि दिनांक 11 रोजी सकाळी 10 ते 3 या वेळेमध्ये अंबाजोगाईला देखील राजस्थानी बँकेच्या पाठीमागे आपण या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी जनतेला जास्तीत जास्त माझं आव्हान आहे की या महाआरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा, एवढंच आवाहन मी या माध्यमातून करतो.